लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतणे, कालकथित मुकुंदराव आंबेडकर यांचे सुपुत्र, Siddharth College of Arts Science and Commerce Fort Mumbai येथे माजी रजिस्टर तसेच बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे अठ्ठेचाळीसचे ज्येष्ठ सभासद कालकथित दिलीपराव मुकुंदराव आंबेडकर यांचा द्वितीय स्मृतिदिन मंगळवारी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता त्यांच्या राहत्या ओशिवरा मुंबई या ठिकाणी संपन्न झाला. बौद्धजन पंचायत समिती संस्कार विभागाचे अध्यक्ष मंगेश पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत धार्मिक विधी पार पडला. दिलीपराव आंबेडकर यांचे वयाच्या पासष्टाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने शनिवारी बारा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी निधन झाले. या स्मृतिदिन कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर साहेब तसेच राजरत्न अशोकराव आंबेडकर पुतणे, कामगार नेते रमेश जाधव, बौद्धजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष लक्ष्मण भगत, प्रकाश जाधव, जिल्हाध्यक्ष आर पी आय, पत्रकार दादाभाऊ अभंग, संदेश जाधव, दादासाहेब यादव, जीवन भालेराव, कुणाल तुरेराव तसेच नातेवाईक व स्थानिक रहिवासी तसेच पत्नी स्नेहा दिलीपराव आंबेडकर, मुलगा अक्षय दिलीपराव आंबेडकर, मुलगी अक्षता दिलीपराव आंबेडकर या सर्वांच्या उपस्थितीत मुकुंदराव आंबेडकर यांचा द्वितीय स्मृतिदिन संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी मानवंदना दिली तसेच सर्वच वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना इतिहासातल्या चांगल्या आठवणींना उजाळा दिला. आपण प्रत्येकाने लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.
दिलीपरावांना आदरांजली वाहिलेली आहे असे आदरणीय दादाभाऊ अभंग साहेब. आणि बौद्धजन पंचायत समिती आहे, या बौद्धजन पंचायत समितीचे पार्ले विभाग, अंधेरी विभागाचे विभाग प्रतिनिधी आणि कामगार नेते आदरणीय रमेशजी जाधव साहेब, आमचे माजी डी सी पी साहेब आलेले आहेत, आदरणीय आलेले आहेत, उपस्थित आहेत, बरीचशी मंडळी आलेली आहेत.
बोधवडेकर.
हा, बोधवडे साहेब आलेले आहेत. सर्व उपस्थित दुःखित प्रतिष्ठित बंधू आणि बंधूंनो, आज माझे बंधू दिलीपराव यांचा द्वितीय स्मृती दिन आपण इथे करत आहोत. खरोखर मला वाटतं आपण स्मृती दिन आपण का करत असतो, तर त्यांनी केलेल्या कुशल कर्माचं स्मरण राहावं, आठवण राहावी म्हणून आपण स्मृती दिन करत असतो. आणि अशाच प्रकारे दिलीपरावाचं आपण स्मृती दिन करत आहोत.
दिलीपजी जाण्यानं खरोखर मला वाटतं आताच प्रकाश जाधव साहेब आमचे माझ्या बौद्ध पंचायत समितीचे संस्कार समितीचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष आदरणीय प्रकाश जाधव साहेब इथे आलेले आहेत. आणि खरोखर मला वाटतं ज्यांच्या हस्ते ही धार्मिक विधी पार पडलेली आहे अशा माझ्या बौद्ध पंचायत समिती, या बौद्ध पंचायत समितीमध्ये आमच्या पंधरा उपसमिती आहेत साहेब. ही बौद्ध पंचायत समिती महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस मे एकोणीसशे एक्केचाळीस रोजी खार येथील श्री गणपत विठ्ठल कासारे लाटवणकर यांच्या अंगणामध्ये त्यावेळेला पंचवीस मे एकोणीसशे एक्केचाळीस रोजी स्थापन केलेली आहे. त्या बौद्ध पंचायत समितीच्या आधिपत्याखाली एकूण पंधरा उपसमिती आहेत आणि या पंधरा उपसमितीचे जास्त सर्वात जास्त कोण काम करत असेल, धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम कोण करत असेल तर ही आमची संस्कार समिती आहे. आणि या संस्कार समितीचे अध्यक्ष आदरणीय मंगेशजी पवार साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्तेच ही आमची धार्मिक विधी झालेली आहे. तर वाटतं आमच्या माझ्या बंधूच्या जाण्यानं फार वाईट झालेलं आहे. त्यांच्या जाण्यानं मला वाटतं खरोखर या आंबेडकर कुटुंबामध्ये आपल्या बौद्ध समाजामध्ये जी पोकळी निर्माण झालेली आहे ती पोकळी कधी न भरून निघणारी पोकळी आहे. त्यांच्या जाण्यानं खरोखर फार वाईट झालेले आहेत. परंतु तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अनित्य सिद्धांताप्रमाणे परंतु तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अनित्य सिद्धांताप्रमाणे उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन अवस्था सजीव प्राण्याच्या जीवनामध्ये असतात. म्हणून मृत्यू प्रत्येकाला अटळ आहे. परंतु तो मृत्यू कसा असला पाहिजे तर तो मृत्यू मरावे परी कीर्ती रूपी उरावे असा असला पाहिजे. मृत्यू कसा असला पाहिजे तर तो मरावे परी कीर्ती रूपी उरावे असा असला पाहिजे. मृत्यू कसा असला पाहिजे तर मृत्यू एखाद्या अगरबत्तीसारखा असला पाहिजे. मृत्यू कसा असला पाहिजे तर एखाद्या मेणबत्तीसारखा असला पाहिजे. बघा, अगरबत्ती स्वतः जळते परंतु ते सुगंध दुसऱ्याला देत असते. मेणबत्ती स्वतः जळते पण तो प्रकाश दुसऱ्याला देत असते. अशा प्रकारचा मृत्यू माझ्या बंधूला आलेला आहे. माझे बंधू आम्ही लहानपणापासून एकत्र वगैरे, कारण जरी मी सांताक्रूझला राहायला असलो तरी माझं सगळं जाणं येणं खारमध्येच होतं. खारमध्येच होणं लहानपणापासून माझं खारमध्येच. माझी शाळा पण खार बँड्राला आमचं डबरा डबरा हायस्कूल आमचं हे फेमस डबरा हायस्कूल, आणि त्याच्यामध्ये आम्ही शिकलेलो आहोत सगळे मंडळी वगैरे. आणि तिथून नंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर मला वाटतं अकरावी आमची शेवटची मला वाटतं ती अकरावी नंतर आम्ही खरोखर साहेब भीमराव साहेब मी आम्ही एका वर्गात या कॉलेजमध्ये सिद्धार्थ कॉलेजमध्ये रूम नंबर सहा आमचा ठरलेला असायचा. रूम नंबर सहा सहा मध्येच आमचं यायचं, म्हणजे first year, inter, junior B A, senior B आमच्या रूम नंबर सहा मध्ये जास्तीत जास्त गेला आपल्या सिद्धार्थ बुद्ध भवनमध्ये वगैरे. आणि असं करत करत असताना फर्स्ट इयरला असतानाच दिलीपराव कामाला लागले, कॉलेजमध्येच क्लिनिकलला लागले.
वेल्डिंग करायला लागल्यानंतर आम्ही अनएम्प्लॉय, आम्ही काही कामाला नव्हतो त्यावेळेला, आम्ही नोकरीच्या शोधात होतो. परंतु आम्ही चहा आम्हाला दोन तीन वेळा चहा मिळायचा आम्हाला, दोन तीन वेळा चहा. मग आम्ही आमची सगळी आमची टीम असायची, मग दिलीपरावांकडे जायचो. मग दिलीपराव काय करायचे तर स-, कॉलेजच्या समोर साहेब ललित हॉटेल होते, ललित हॉटेल, त्या ललित हॉटेलमध्ये चहाला आम्हाला न्यायचं. चहा कितीला साहेब, वगैरे साहेब पंधरा पैसे चहा त्यावेळेला होती, मला वाटतं पंधरा पैसे चहा होती, नंतर पंचवीस पैसे झाले, नंतर च-, पंचवीस पैसे झाले, चार आणे झाले वगैरे. तर एक दोन चहा आम्ही घ्यायचो, तिघा चौघात आम्ही वाट, कारण कप पण त्यावेळेला मोठे असायचे वगैरे, मोठे कप असायचे. मग आम्ही चौघे पाच जण त्या चहामध्ये चहा घ्यायचो वगैरे. कधी कधी दुपारचं जेवण सुद्धा अगदी कॉलेजमध्ये असतो, अख्खा दिवस असायचो, मग दुपारचं जेवण सुद्धा दिलीपच आमचं खर्च करायचं वगैरे सगळं, कारण तो नोकरीवर होता, आम्ही नोकरीवर नव्हतो. असं करता करता हे आमचं सगळं जीवन मला वाटतं. नंतर मग मी एक्क्याऐंशी मध्ये, ऐंशी मध्ये मग मी म्हाडामध्ये लागलो, मी म्हाडामध्ये लागलो आणि नंतर मग आमचं सगळं बरं होत गेलं. मी मला सुद्धा चांगली नोकरी हे मिळालं म्हाडामध्ये. नंतर लागल्यानंतर मग आम्ही जवळ, परंतु सुरुवातीपासूनच की दिलीपरावांकडे एक सायकल होती, सायकल होती, खारला सायकल होती. त्या सायकलला मडगड नसायचे, मडगड पुढे मडगड आणि मागे मडगड असं, ते मडगड त्या सायकलला नसायचे, नुसती चाकं असायची, असेल त्याची सीट असायची. आणि तो स-, माझ्याकडे संध्याकाळी वगैरे यायचं वगैरे, मग आम्ही गप्पा वगैरे मारायचो, अशी ती सायकल होती. कधी कधी ते खारमधले लोक असे म्हणतात मला, असे म्हणतात की दिलीपची आई सुद्धा फार रागीट होती फार, कारण झाडं होती, पेरूची काही झाडं होती, चिकूची झाडं होती. आम्ही आतमध्ये काही आणायला गेलो की आम्हाला, अं, दिलीपरावांची आई फार ओरडायची, म्हणजे आम्हाला कोण आहे रे, कोण आहे तिथे वगैरे ओरडायची वगैरे, आम्ही फार घाबरायचो वगैरे. कारण त्यावेळेला मला वाटतं या आपल्या पहिल्या शिक्षिका त्यावेळच्या आपल्या समाजामधल्या शिक्षिका त्यावेळेला सातमकर, सातमकर कुटुंबातल्या सातमकर, बरोबर जाधव, जाधवजी आमच्या एकशे बहुजन पंचायत समिती ह्या क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस खारचे आमचे, ज्यामध्ये आमची सर्व आमची संपूर्ण टीम त्याच्यामध्ये आहे. ते आमचे सर जाधव साहेब सुद्धा सगळे ते आलेले आहेत, ते शाखेचे उपाध्यक्ष आहेत, ते आलेले आहेत. तर अशा वेळेला ते ताई आमच्या आई सुद्धा ओरडायच्या वगैरे. आता सुद्धा मला सांगतात ना, आता मी जातो, आम्ही असतो ना बाबा या बंगल्यामध्ये, आम्ही त्यावेळेला लहानपणी जायचो तर आई आम्हाला खूप ओरडायची वगैरे, असं आमचं सगळं जीवन गेलं. पण दिलीपला सगळ्यात जास्त आवड कसली असायची तर रेकॉर्डचे सर, ते रेकॉर्ड प्लेअर, रेकॉर्ड प्लेअर त्यावेळेला ते हे यायचे ना, प्लेट यायच्या, प्लेट, त्या प्लेटवरती ती टाचणीचं हे ठेवायचं, पिनचं असं ठेवा, आणि ते त्याला गाण्याचा खूप त्याला त्याला आवड असायची. मग आम्ही कधी कधी मी घरी गेलो की तो रेकॉर्ड प्लेट काढायचा, अशोक वगैरे त्याला कधी कधी दम द्यायचं, अशोकराव आमचे मो-, मोठे बंधू त्याला दम द्यायचे, परंतु तो काढायचा तो आणि मग आम्हाला गाणी ऐकायचं त्यावेळेला वगैरे. तर असा सगळा आमचा प्रवास झाल्या झाल्यानंतर मग खरोखर मग त्याच्या मग मी म्हाडामध्ये लागलो. म्हाडामध्ये लागल्यानंतर अं, तिथे लागल्यानंतर मग आपले व्हिजिलन्स ऑफिसर म्हणून जाधव आले तिथे, जाधव साहेब.
जाधव साहेब आले, अलकाचे वडील तिथे आले. ते आल्यानंतर जाधव साहेबांना साहेब काय होतं, जाधव साहेब, जाधव साहेब असं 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 की साहेब काही कोणाकडून जरा मिस्टेक झाल्या तर ते काय करत, त्यांना कोणतरी तुमच्यासारखा एक माणूस होता, त्यांना ते सांगायचं की हा आपला मुलगा आहे वगैरे, त्यांना सांगायचं. माझ्याकडून सुद्धा थोडीशी चूक झाली होती, थोडंसं मी ओव्हर रायटिंग केलं होतं आणि त्यांची चूक झाली होती. तर मला सुद्धा दम देण्यासाठी ऑफिसमध्ये बोलवलं. ऑफिसमध्ये बोलवलं, मला दम दिलं त्यांनी. दम दिल्यानंतर त्यांना कोणीतरी सांगितलं की हा मुलगा आपलाच आहे वगैरे. मग त्यांनी मला घरी बोलवलं. घरी बोलवल्यानंतर मी घरी बोलवल्यानंतर घरी मी अलकाला त्यावेळेला पाहिलं. हा, अलका पाणी घेऊन आली त्यावेळेला पाहिलं. तेव्हा मग मी साहेबांना विचारलं, जाधव साहेबांना, बीबी जाधव साहेब दिसे आपले त्यावेळेला तिथे दिसले, त्यांना विचारलं मी, साहेब मुलगी मुलगी कोण आहे? तर हा माझीच मुलगी आहे वगैरे असं म्हणाले. ठीक आहे, मुलगा आणू का वगैरे साहेबांना विचारलं. तर त्यांना वाटलं कोण आता कोण मुलगा वगैरे आणणार, म्हणजे मी त्यावेळेला थोडंसं म्हणजे क्राईम सारखंच मी जरा झालं ना, मला थोडंसं शाय झालं ना त्यावेळेला, कारण मी थोडीशी माझ्या हातून चूक झाली होती त्यावेळेला. आणि मग ते म्हणाले कोण मुलगा आहे, आल्यानंतर त्याला विचारा वगैरे साहेब म्हणालो. मग मी दिलीपराव सुद्धा उंच, अगदी हायटेड, अगदी आमची अलका सुद्धा हायटेड वगैरे. मग दिलीपरावांना घरी घेऊन गेलो, घरी घेऊन गेलो. मग त्यावेळेला घरी घेऊन गेल्यानंतर विचारलं, विचारा साहेब कोण आहे ते, त्यांना विचारलं साहेब बाबासाहेबांचे नातू आहेत ते. मग एका मिनिटात मला वाटतं एका सेकंदात आमचं सगळं झालं वगैरे. झाल्यानंतर परत मग परत अलकाला बघायचं होतं म्हणून त्याची बहीण विद्या, आमची विद्या, दिलीपराव आणि मी, आम्ही तिघे गेलो आणि मग परत साहेबांशी बोलणी केली. आपल्या म्हाडामध्ये त्यांना ते हे मिळालं, स्टाफ क्वार्टर मिळालं, साहेबांना माहिती आहे स्टाफ क्वार्टर मिळालं, बैठं स्टाफ मिळालं होतं. तर तिथे आम्ही परत गेलो, विद्या, मी आणि दिलीपराव आम्ही गेलो आणि परत बोलणी केली साहेबांची आणि मग सगळं झालं. आणि मग खरोखर मला वाटतं हे चांगल्या प्रकारे हे सगळं झालं. अगदी लग्न वगैरे पुण्याला साहेबांनी केलं, पुण्याला लग्न केलं ना साहेब, पुण्याला लग्न केलं, सगळी मंडळी, आमच्या ताई सुद्धा, मीरा ताई आमच्या वगैरे सगळी मंडळी, अं, सगळी मंडळी मला वाटतं उशिरा आली त्यावेळेला, त्या लग्नाला उशिरा आले. तेव्हा साहेब माझ्या मागे लागलेले, काय मंडळी येतात की नाही, की आम्हाला फसवलं की काय असं म्हणून मला सारखे मला विचारत होते, कुठे आहे गाड्या, कुठे आहे त्यांची बस वगैरे. कारण हे उशीर, कारण त्यावेळेला घाट होता ना, खंडाळाचा घाट होता असं, मग त्यावेळेला हा रोड नव्हता मेन, आता त्या आता जो हायवे झालेला तसं नव्हता त्यावेळेला साहेब. चार पाच घाट होते आणि घाट डेंजरस घाट होते त्यावेळेला वगैरे, ते घाट डेंजरस होते. येताना यांना उशीर झाला मंडळींना वगैरे, तर मला सारखे विचारत होते येतात, कारण जेवणाची सगळी तयारी केलेली, बौद्धाचार्य सगळी सगळी व्यवस्था केलेली आणि ही मंडळी येतात येतात की नाही म्हणून माझ्या मागे लागलेले साहेब. आणि खरोखर मला वाटतं नंतर उशिरा आले, जवळजवळ अकरा साडे अकरा बाराचं लग्न होतं, ते दीड दोनला ही मंडळी आली. आणि मग मला वाटतं बरोबर ना आलं, मग उशिरा मंडळी आली आणि मग ते मग त्यांच्या जीवात जीव आला जाधव साहेबांच्या. आणि मग हे नंतर मग त्यांचं झालं. आज खरोखर मला वाटतं मला थोडंसं बरं वाटतं की आज त्यांचे दोन्ही चिरंजीव आज, आज आमचे.